शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा छत्रपती शिवराय, माता जिजाऊ, रमाई भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन. तसेच उपस्थित सन्माननीय विचारपीठ, सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका, या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे, जवळपास अर्धा पेंडॉल या ठिकाणी रिकामा झालेला आहे, त्यामुळे वेळेचं भान ठेवून मी जास्त न बोलता थोडक्यात आटपतो. मित्र हो, या कानेगावच्या जयंतीला येत असताना आम्ही परळीहून आलो आणि परळीहून येत असताना नळकोटा मार्गे आलो. येत असताना आम्ही जो रस्ता पाहिला, इंग्रजाच्या काळापासून ते आतापर्यंत हा रस्ता झालाय का नाही हा पत्रकार म्हणून मला पडलेला प्रश्न आहे. कारण हेही हेही आमच्या आयुष्याशी, जगण्या मरण्याशी संबंधित असलेले प्रश्न आहे. आतापर्यंत हे येत असताना मला असा प्रश्न पडला की इतके दिवस इकडे कुठला पत्रकार भिरकला की नाही, त्याला हे रोड आणि रस्ते दिसले की नाही. एवढ्याली मोठी मोठी दगड आहेत, खडी आहे, वाहनाची टायर फुटायची अवस्था आहे आणि आमच्या राज्यकर्त्यांना, कार्यकर्त्यांना, पत्रकारांना स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही रस्ते कसे दिसले नसतील हा प्रश्न मला पडला. एखाद्या सर्वसामान्य माणसाला दवाखान्यात न्यायचं असेल, अर्जंट न्यायचं असेल, इमर्जन्सी न्यायचं असेल, त्या बिचाऱ्याचे हाल अपेष्टा काय होत असेल. म्हणून आजचे दिन कहा आहे, आजचे दिवस कुठे आहे? आमचे पंतप्रधान म्हणतात आजचे दिवस आहे. म्हणून हे रस्त्यावर येत असताना आम्हाला पडलेला हा प्रश्न आहे. आणि कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की बाबांनो, नुसते गटातटाची पद घेऊन उपयोग नाहीये. तुम्हाला रस्ता करायचा असेल एका महिन्यात रस्ता होतो. तुम्हाला कोणा राजकारणी लोकांच्या दारात जायची गरज नाहीये, त्यांचे जोडे उचलाय उचलायची गरज नाही, त्यांची हुजरेगिरी करायची गरज नाही. का करायची गरज नाही? सरळ राष्ट्रपतीला पत्र लिहा. आता राष्ट्रपतीचे, मुख्यमंत्र्याचे, पंतप्रधानाचे पत्ते कोण्या व्यक्तीला द्या म्हणायची गरज नाही. एवढी मोठी क्रांती इंटरनेट, मोबाईल, गुगल या टेक्नॉलॉजीने केली. म्हणून माझ्या भाषेत सांगायचं झालं, पत्रकारितेच्या भाषेत सांगायचं झालं तर कोणाच्या माईला मावशी म्हणायची गरज नाहीये, ते आम्ही करू शकतो. तुम्ही सरळ या रोडसाठी, रस्त्यासाठी तुमच्याकडे इंटरनेटवर राष्ट्रपतीचे ईमेल मिळतील तुम्हाला, त्याचा पूर्ण ऍड्रेस मिळेल. या इंग्रजाच्या काळापासून हा रस्ता झाला नाहीये, आमच्या जगण्या मरण्याशी संबंधित असलेला हा प्रश्न आहे. आम्ही या विषयावरती बोललं पाहिजे, तिसरा डोळा असला पाहिजे. लोक बोलत नाहीये. अन्यायाची परिसीमा आमच्या खालून चालली तरी लोक मुके गप्प बसले. मित्र हो, हुकुमशाही चोर पावलाने येत आहे, खरं आहे की नाही?
तोंडाला मास्क लावायची, एकमेकाच्या जवळ जाऊन बोलायचं नाही. हे काळ बघितलाय आपण, अंगावर शहारे येतात. कोरोनाच्या काळात काय काय झालंय बघितलंय आपण, है ना? म्हणजे चोर पावलाने हिटलरशाही हुकुमशाही येत आहे आणि त्याला रोखायचं असेल तर आम्हाला भारतीय संविधानाचं रक्षण करणं काळाची गरज आहे. भारतीय संविधानच या सगळ्या प्रश्नाचे सोल्युशन आणि उत्तर आहे. म्हणून पुन्हा पुन्हा भारतीय संविधान अभ्यासावं लागेल. म्हणून कार्यकर्त्यांना विनंती आहे आमची, एकदा संविधानाकडे वळा, काळाची गरज आहे. मित्रो, बाबासाहेब नाहीये, परंतु बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर, बी आर आंबेडकर या जातीवादी व्यवस्थेला आजही चरचरा पोळतात. आमचा प्रश्न आहे, का अशी काय खुट्टी मारली आमच्या बापानी? आजही या देशातला जातीवाद संपत नाही. आजही बाबासाहेबांचं संविधान पोळतंय. गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी कर्नाटकला हायकोर्टाच्या जजनी बाबासाहेबांचा फोटो काढलाय. त्याला का अलर्जी झाली बाबासाहेबांच्या फोटोची? गेल्या काही दिवसापूर्वी दिल्लीमध्ये संविधानाचं पुस्तक माते फिरवणी झालं. आमचे कार्यकर्ते दारू पिऊन नाचणार आहे, नो, झोपेतून उठा, आपल्याला संविधानाचं रक्षण करायचंय. बरोबर आहे? आपल्यालाच नाहीये. यापूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, मातंग समाजाने निळ्या ध्वजाखाली यावं, पंचशील ध्वजाखाली यावं. नुसत्या मातंगांनी नाही साहेब, या देशातील पंच्याऐंशी टक्के बहुजनाला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रत्येकाच्या खालून पाणी गेलंय. याची जाणीव आणि भान ठेवणं काळाची गरज आहे मित्रांनो. बऱ्याचदा आमचे हौशी कार्यकर्ते जयंती आली की डिजिटल बॅनर लावतात. डिजिटल बॅनरवर शिवरायाचा फोटो लहान, बाबासाहेबांचा फोटो लहान आणि त्याच्या गॉडफादरचा फोटो मात्र मोठा असतो. माझा या व्यवस्थेला प्रश्न आहे, शिवरायांच्या बरोबरीनं, बाबासाहेबांच्या बरोबरीनं फोटो लावायची लायकी भारतात नव्हे संबंध विश्वामध्ये कोणाचीच लायकी नाही आणि अवकाशही नाहीये. तरी सुद्धा हे हौशी कार्यकर्ते त्याच्या बापाला खुश करण्यासाठी बाबासाहेबांच्या बरोबरीनं, बाबासाहेबांच्या फोटोच्या वरीनं फोटो लावतात. म्हणून बाबांनो, भानावर या, जमिनीवर या, कारण विश्वातच आपल्या महापुरुषाच्या बरोबरीने फोटो लावायची लायकी आणि अवकाश कोणाचीच नाहीये. याचं भान ठेवणं काळाची गरज आहे मित्रांनो. मी पत्रकार माणूस आहे, मला असं वाटतं की मी जिथे जाईन तिथं माझी काहीतरी ओळख ठेवून गेलं पाहिजे. आम्ही वेगळं काहीतरी सांगितल्याची नोंद झाली पाहिजे. आम्ही तेच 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 मांडण्यापेक्षा वेगळं काहीतरी मांडलं पाहिजे. आमचे कार्यकर्ते भाषण करताना वेळेचं भान नसतं, बोलण्याचा ठाव ठिकाणा नसतो, है ना? सकाळपासून कसलं कडक ऊन आहे, माणसाच्या अंगातून लाई लाई होते, पाणी निघते. आम्ही आमच्या बोलण्याचे भान ठेवणं गरजेचं आहे. आमचे कार्यकर्ते ठेवत नाहीये.
बरोबर आहे का नाही? म्हणून कार्यकर्त्यांनी नुसतं भाषणबाजी करणारे लीडर भरपूर झाले. अरे तुम्हाला रोड दिसला नाही इथला? तुमच्या जगण्या मरण्याशी संबंधित असलेला रोड, असलेले दगड आहे, तुमचे टायर फुटतात. एखादी माय माऊली तिची डिलिव्हरीची वेळ असेल, तुम्हाला हा प्रश्न दिसला कसा नाहीये? हा माझा या व्यवस्थेला प्रश्न आहे. अशाच पद्धतीने आमच्या परळी तालुक्यामध्ये सेम अशीच परिस्थिती होती. दावनापूर साकूर अंबाजोगाई मार्ग. आमच्या एका मित्रांनी मला पत्रकार नेऊन दाखवलं, बघा साहेब मला इंग्रजाच्या काळापासून हा रोड झाला नाहीये. मी त्यांना सांगितलं, मी पत्रकार माणूस, मी राजकारणी नाहीये, मी सत्ताधारी नाहीये, कुठला पक्षही माझा नाहीये, तर मी रोडसाठी काय करू शकतो? तुम्ही इथल्या मंत्र्याकडे जा, खासदाराकडे जा. ते म्हणे आम्हाला या लोकांकडे जायचं नाही, तुम्ही पत्रकार म्हणून काय करू शकता? अक्षरशः आम्ही डायरेक्ट राष्ट्रपतीला पत्र लिहिलं. एक महिन्यामध्ये राष्ट्रपतीच्या सहीने पंतप्रधान ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम ग्राम सडक योजना, सात कोटी रुपयाचा रस्ता तिथे झाला. म्हणून तुम्ही रस्ते करू शकताय राजकारणाच्या दारात न जाता. गुगलमध्ये पत्र शोधा आहे. मित्र, ॲट्रॉसिटीचा कलम बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं एक हुकमी हत्यार आहे, बरोबर आहे? आणि हे हुकमी हत्यार रद्द करण्यासाठी सुद्धा काही पिलावळ रस्त्यावर उतरली होती, ॲट्रॉसिटी रद्द करा. आम्ही येत असताना आम्ही इथे पहिल्यांदा आलो, तर आम्हाला कुठला चेहरा ओळखीचा नाहीये. ज्यांनी आम्हाला इथे पाठवले ते सुद्धा कार्यकर्ते इथे आले नाहीये कोणाची. त्याच्यामुळे सॉरी, मी सगळ्यांना क्षमा मागतो की तुमची नावं मला माहिती नसल्यामुळे मी सन्माननीय विचारपीठा इथे उल्लेख केला गेला. परंतु आम्ही या दगडाच्या ह्याच्यामध्ये शोधत शोधत करेक्ट ठिकाणावर आलो. आम्हाला हे निळं वादळ बघायचं होतं, या ठिकाणचं निळं वादळ पाहायचं होतं. आणि मग तुमच्या गळ्यातली हे निळं वादळ बघून आम्हाला स्फूर्ती आली, प्रेरणा आली. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, नंतर कधीही बोलवा, वेळ झालेला आहे. कार्यकर्त्यासारखं न करता वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.